नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे एकोणतीस हजार दोनशे एकोणऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त चौतीसशे, सर्वसाधारण सोळाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली आठ हजार एकशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त सतराशे बहात्तर, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे दहा हजार सहाशे ऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त अठराशे दोन, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे सहा हजार आठशे पंचवीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे पाच हजार दोनशे सत्त्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त बावीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण बाराशे पंच्याहत्तर. त्यानंतर मनमाड येथे चार हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त सतराशे चौऱ्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली अकरा हजार पाचशे सहा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवकाली बारा हजार नऊशे पंच्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार सहासष्ट, सर्वसाधारण सोळाशे. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे लाल कांद्याच्या आवकाली चोपन्न हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण चौदाशे पन्नास. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे पाच हजार पाच क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त पस्तीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.